गाडी जागेवर थांबवली. तुम्ही काय खोटं बोलताय?
गाडी गाडी मग सरळ तुम्ही पुढे सोडलेली गाडी तुमची.
गाडी सरळ कुठं? गाडी तिरकी जरा बघा. तुम्ही गाडी तिरकी घातले. गाडी जाग्यावर थांबवलेली,
कुठं गाडी इथं होती, पुढं सरकलेली गाडी आहे.
पुढे सरकली नाही. खोटं बोलू नका.
गाडी आणि वरून मारायला
तुला तुला इकडे जायचं आहे ना,
गाडी तुम्ही तिरकी घेतले.
लागला तुम्ही इथं रस्त्यावर मारित आहो,
तुला इकडे जायचं आहे ना, तू इकडे रॉंग
तुम्ही गाडी तिरकी घातले. गाडी जाग्यावर थांबलेली.
मारित आहो रस्त्यावर.
साईडने गाडी घ्यायची काय गरज आहे तुला?
गाडी माझी सरळ चालली होती, तुम्ही
गाडी
नाही नाही, तुला
गाडी पुढे सोडली,
गाडी जाग्यावर थांबलेली.
गाडी इकडे जायची होती गाडी.
गाडी पुढे सोडली तुम्ही,
गाडी पुढे सोडली नाही. गाडी जाग्यावर थांबले. खोटं बोलू नका.
कोण यायला लागले? प्यायला बोलावं लागतं.
गाडी जाग्यावर थांबले.
वरून आणि मारायला लागले तिथं.
कोण मार? गाडी जाग्यावर थांबले.
हे काय मारलंय की मला आता
गाडी जाग्यावर थांबले.
गाडी आमची जागेवर थांबले, तो रॉंग साईड आला.
गाडी जाग्यावर थांबले. तुम्ही आला हसत हसत गाडी घालून.
चुकी नसताना मारायची गरज नव्हती. असं तसं नव्हतं, चुकी नव्हती
हे चुकी नाही तर काय आहे?
ती काय सांगू नका.
तरी सरळ चाललो होतो मी, सरळ
तुम्ही खोटं काय बोलताय?
सरळ नाही, तू
चाललो होतो. मध्ये माणसं भेटी विचारा सरळ होतो ना तुम्ही
तुम्ही
इकडे इंडिकेटर
थांबलेली
खोटं बोलू नका.
दिलाय.
गाडी माणसाने विचारा म्हणल्या फिरकी घेतलेलीच नाही, तुम्ही गाडी पुढे सोडलेली आहे.
तुम्ही गाडी तिरकी घेतली. खोटं बोलू नका. गाडी बघा कशी.
बरं बघा सोडली का नाही पुढं
गाडी सोडलीच नाही. गाडीला हॉर्न सुद्धा देत होती. गाडी तुमच्या घासायच्या आधी तुमचं लक्ष नव्हतं.
गाडी बघ कुठं आहे, कुठं घासले बघा की.
तुमच्या ड्रायव्हरचं लक्ष नव्हतं.
लक्ष नव्हतं, मी चालवाय होतो,
इकडे बघा, इकडे घ्या
गाडीचा हॉर्न सुद्धा चालू होता.
मी चालवाय होतो.
गाडीचा हॉर्न सुद्धा देत होती मी.
काय नव्हतं वाजवलेलं तुम्ही, मी गाडी बघितली होती तुमची.
गाडी घासायच्या आधी हॉर्न दिलाय. खोटं बोलू नका तुम्ही. गाडी मी चालवत होती, मला माहितीये. हे अंमलदार एक साईडला बसलेले. गाडी जाग्यावर थांबलेली.
होय,
खोटं बोलू नका.
आम्ही खोटं बोलतच नाही.
गेला व्हिडिओ. त्या मेडिकल वाटते इथं माणसं बसली, त्यांना विसरा. गाडी जाग्यावर थांबलेली.
अहो गाडी अहो हिनं गाडी थांबवलंय, याला टर्न बसला नाही.
अहो, गाडी जाग्यावर थांबलेली. अहो सर, गाडी जाग्यावर थांबलेली.
एक
अहो, पण ऐका की,
अहो सर, गाडी जाग्यावर थांबली.
ऐका, अहो तुम्ही
एक मिनिट ऐका, एक एक मिनिट एक मिनिट.
ऐका,
हा,
ही गाडी आलेली दिसल्यावर मी गाडी जाग्यावर थांबवली.
अहो याला याला याला
नाही नाही मॅडम, आम्ही बी हाव दहा वर्ष करतो आम्ही बी.
हो हो मी पण आहे. आम्ही पण नाही म्हणत नाही,
आम्ही असं करत नाव,
माझं ऐका
पण गाडी जाग्यावर थांबवलेली.
लाईनला करतो,
ऐका माझं ऐका.
गाडी सगळं ठीक आहे, पण गाडी जाग्यावर थांबलेल्या गाडीला
महाराष्ट्र सोडून करतो आम्ही.
याला जायचं होतं इकडं,
घासलंय तुम्ही.
अहो, बरोबर आहे ना मग ही
याला थांबायला पाहिजे का नाही?
अहो सर, ऐका, गाडी जाग्यावर थांबवलेली.
याला थांबायला पाहिजे का नाही?
गाडी मी जाग्यावर थांबवलेली, त्यांनी आली गाडी घासली.
ते गाडी जागेवर थांबलेली होती.
काय नाही
नाही नाही, गाडी पूर्ण पुढचं फुटलं आरसा.
अहो मध्ये मध्ये आरोपी आहे ते,
गाडी त्यांनी घासले
मग मागं द्या ना, मग गाडी मागं घ्या गाडी मग.
त्याला थांबायला काय पंचनामा होऊ द्या ना
आणि तुम्ही म्हणताय ना सर गाडी सरळ
कुणाचा?
त्या गाडीचा.
आहे. जरा गाडी बघा कुठे आहे.
अहो, मग आता पंचनामे परत काय
गाडी बघा, तिरकी गाडी.
अहो करावं लागत काय दुसरं आरोपी असल्याची काय आरोपीची गाडी आहे.
पण गाडी आलेली असल्यावर मी जाग्यावर थांबवली. मी हॉर्न दिलाय, त्यांनी हॉर्न सुद्धा दिला नाही.
हळू घ्यावी लागते गाडी.
हळूच आहे, गाडी जाग्यावर थांबवली मी.
अहो, अहो, साईडला गाडी
आम्ही पण चालवतोय की मग साईडला कुठे गाडी तिरकी आली बघा जरा पुढलं.
नाही ना, अहो काहीच नाही. अहो इथं गाड्या मॅडम, आमची टू व्हीलर वळवायची म्हणलं तर आम्हाला थांबावं लागतं इथं कॉर्नरला.
नाही नाही, काय गाडी तिरकी आले. हा, सीसीटीव्ही चला बघू. सीसीटीव्ही सिटी बघू.
अहो ह्याला थांबायला पाहिजे का नाही सांगा?
मी गाडी जाग्यावर थांबवली.
ह्याला थांबायचं, ह्याला इकडे जायचं होतं, हिनं रॉंग साईड कशाला घेतला?
कुठं? अहो रॉंग साईड कुठं?
ह्याला रॉंग साईड, अहो ह्याला इकडे
हा इकडे बरोबर आहे, साईड
अहो,
जायचं होतं,
देणार ना.
गाडी तिरके.
इंडिकेटर इकडे दिला होता त्यांनी.
अहो ते बरोबर आहे ना मॅडम, पुढे जाऊन असं जावं लागतंय ना.
थांबायला ही गाडी पास
गाडी गाडी जाग्यावर थांबवली मी.
मोठी गाडी आहे ती मागची
ही गाडी पास होऊन यायला पाहिजे होती ह्याला.
गाडी जाग्यावर थांबवली होती.
अहो कशी पास होणार मॅडम?
ही गाडी इकडे फास्ट होऊन जायचं
तिथं जागा आहे का बघा बरं तुम्ही आता उभारला तिथं उभं जागा आहे का?
हो की मग तुम्ही तिरकी घातले गाडी घासले, पण मी गाडीचा हॉर्न देतो, तुमची गाडी घासायला लागल्या.
तिथं त्याला थांबायला पाहिजे होतं.
हो,
या गरीबावर अन्याय कशाला करताय?
गरीबावर काय अन्याय करतोय? खोटं बोलत नाही आम्ही.
जाऊ दे ते.
ट्रॅफिक
गाडी घासले त्यांनी, मी हॉर्न सुद्धा दिले आहो सर.
पोलीस स्टेशनला जाऊ दे गाडी.
त्यांची गाडी घासायच्या आधी मी हॉर्न दिला सर त्यांना.
काय काय
आणि त्यांची गाडी तिथं असताना मी सर थांबवले. मग खोटं काय बोलते ती पब्लिक सुद्धा.
पोलीस स्टेशनला येतील ना.
गाडी गाडी तिथं असताना त्याला इंडिकेटर दिलाय त्यांनी, गाडी हे पास होऊ द्यायचं का नाही?
ती गाडी तिथं असताना मी गाडी थांबवले आणि त्यांनी घासले
नाही तर जागा पण नाही एवढी, कमी आहे रस्ता, अरुंद आहे रस्ता.
अहो त्याला काय म्हणलं मी, ऐका, त्याला काय म्हणलं, तुला रॉंग साईडला गाडी, ह्याला इकडे वळायचं, मग इकडे वळताना त्याला गाडी तिथं थांबवायला पाहिजे हिने. हे गाडी पास होऊ द्यायला पाहिजे.
गाडी त्यांनी तिथं असताना मी
पण आम्ही थांबलो,
कसं आहे हे टर्न
थांबवले सर.
आम्ही थांबलो, ऐका ऐका हो,
धोकेदायक आहे थोडा, तुम्ही स्पीड घेता पण कमी व्हायला पाहिजे थोडा.
नाही, दोनच्या स्पीडवर नाही, दुसऱ्या गिअरवर गाडी
आम्ही थांबलो जागेवर, आम्ही थांबलो, गाडी ही पास होऊ शकत नाही, ह्याला घासली गाडी.
माग घासलीच नसते गाडी. पुढे सुनलेली आहे, मी बघितली गाडी आलेली पुढं.
आम्ही थांबलो, पण ही गाडी पुढे येताना हे मागचं टायर घासलं त्याला, असा प्रकार झाला.
त्यांनी घासले गाडी. अहो सर, तुमची गाडी घासायच्या आधी मी हॉर्न कंटिन्यू चालू ठेवला सर.
अहो मॅडम, घासली असती,
अरे पण गाडी
बरं आता
घासली असती, माग घासलीच नसते
गाडी
हा, मग तीच
गाडी.
गाडीत पास होत नाही ना,
ना घासायच्या आधी तर माझी गाडी फास्ट असती तर पुढं घासली असती,
कुठं
तो अजून पलीकडे साईडला दाबला असता तर गाडी पास झाली असती.
गाडी मागं घासले. हा, तुम्ही इकडे दाबून
पलीकडे दाबूनच घेतलेली आहे, मी दाबूनच घेतलेली आहे,
मग कसं लागलं मग?
तुम्ही इकडे दाबले गाडी जरा पुढे येऊन इकडे घेतली गाडी, ती बघा गाडी कशी आणली तशी.
बाकी दाबलेली आहे. कुठं बाकी आहे अशीच गाडी, जशी आणली तशीच आहे.
खोटं बोलू नका.
वाकडी तरी आहे का बघा, जशी आहे तशी बघा.
का खोटं बोलताय तुम्ही?
खोटं बोलतच नाही तर खोटं कशाला बोलतोय?
खोटं बोलू नका, खोटं बोलू नका, खोटं बोलू नका, खरं बोला.
बोलतच नव्हतं.
गाडी तुम्ही तिथनं आणून इकडे घातली गाडी.
काय झालं रे? काय झालं? लावलं याला लावलं नाही, थांबा थांबा, पोलीस स्टेशनची व्हिडिओ.
तिथं मी चालक आहे, मला माहितीये. गाडीला काय झालं तर मला द्यायला लागते भरून. मग मी मग सिद्ध करणारच ना, खरे माझी चूक नाही, ह्यांची चूक आहे ती. गाडी मी जाग्यावर, त्यांची गाडी तिथं बघितलं, मी जाग्यावर गाडी स्टॉप केली. ह्यांनी हसत हसत गाडी पुढे आणले ते आणले आणि ह्या साईडला घेतली, मग ती गाडी मागं घासली. मग जर माझी फास्ट असती तर पुढं गाडी घासली असती,
यांना जायचं होतं इकडं, मग हे गाडी पास होत
कुठून
दोन्ही
नाही, तिकडे घातलं
सोलापूरहून आली?
गाडी पुढे घासल्या.
सोलापूरहून आली काय?
अरे इंडिकेटर इकडे जाईल मग आरोपी आहेत मध्ये.
हा, सोलापूर ग्रामीणची गाडी. आणि एक अंमलदार नाही, पाच सहा अंमलदार आहेत, त्या सगळ्यांनी बघितलं गाडी थांबवलेली होती. आणि गाडी घासायच्या आधी मी गाडीचा हॉर्न चालू केला माझा.
अहो गाडी थांबलेली आहे, आमची गाडी थांबलेली आहे.
गाडी घासले म्हणून. बाजू तुमची आमची नाही, खऱ्याला नाही मिळाला पाहिजे. तुम्ही खरं बोला, खोटं बोलू नका.
पण ते पण मोठी गाडी आहे ना लोडची.
अहो बरोबर आहे, ती मोठी गाडी पास होत नाही, आम्हालाही माहित होतं मोठी गाडी पास होत नाही.
गाडी सर जाग्यावर थांबवली होती आणि गाडी ह्यांची घासायचं एवढं अंतर राहिलं, मी हॉर्न वाजवायला चालू केलं. ह्यांचं काम आहे की नाही आरसात बघायचं.
त्यांनी गाडी थांबवलं नाही.
आता हे पण त्यांची चढायला आहे ना गाडी.
अहो पण त्यांनी गाडी तिथं थांबवायला पाहिजे ना.
हॉर्न चालू केलं, मी जाग्यावर गाडी थांबवली, पुढनं गाडी यायला लागली. मी ड्रायव्हरला मारलेला नाही,
ड्रायव्हरला कोणी मारलं नाही,
कोणी मारलं ड्रायव्हर?
मी मारलेला नाही, मी मारलेला नाही.
ड्रायव्हर कोणी मारलं नाही.
मी पण एक चालक आहे, मी गाडी चालवली, मी व्हिडिओ करते.
त्याला खाली येऊन इकडे बघ म्हणलं, त्याला त्याला खाली येऊन इकडे बघ म्हणलं, ड्रायव्हरला कोणी मारलं नाही.
काय वळ आहेत आणखीन त्यांनी मारलंय, त्यांनी
नाही नाही ड्रायव्हर
नाही नाही,
मी मारलेला नाही
मारलंय, मॅडम यांनी मारलंय.
हा
चालकाला, मी
पब्लिक म्हणते मॅडम ड्रायव्हरला मारले.
पब्लिक आता इथं समोर म्हणतात मारलेलं.
मारलेला
कोणी नाही मारलं ड्रायव्हरला, काय बोलू नका आता,
हा भैया थांबा थोडं, आम्ही आहेत ना.
आता काय पण आरोप करणार त्यांनी.
जाग्यावर गाडी थांबवली.
हे पुण्या, अहो गाडी थांबायला पाहिजे,
आहे, इंडिकेटर लावलेला आहे.
गाडी हे थांबलं होते.
ड्रायव्हरची चूक नाही.
मी गाडी जाग्यावर थांबवले सर, गाडी पुढे नेली.
मॅडम, एखाद्या गरीबाला शिंगरू नका,
अहो आम्ही काहीच करत नाही साहेब, येतील काय म्हणतील बघू.
शिंगरू नका.
पण मी गाडी जाग्यावर
तीन तीन दिवस
हा,
थांबवली सर.
आंघोळ्या मिळत नाही त्यांना मॅडम,
हो, मला मान्य आहे,
पण
तीन तीन दिवस आंघोळ्या मिळत
मी नाही म्हणत नाही.
ही गाडी हल्ल्याशिवाय नाही हे करायचं, बंद करायचं, त्यांचं पूर्ण घ्यायचं ना.
नाहीत. हा, घ्या गाडी काढून, बिचाराला नका टांगू.
अहो सर, मी मी पण एक कर्मचारी, गरीब घरातनं भरती झालेली आहे.
ऐका मॅडम,
मी पण खोटं बोलत नाही, मला माहिती आहे.
ऐकाय तुम्ही.
मी पण शेतकऱ्याची मुलगी आहे.
हो,
गाडी मी त्यांची लांब बघितल्यावर गाडी जाग्यावर थांबवली.
काहीतरी करा तुम्ही, नका असं करू.
त्यांनी पुढं आणून एवढा अंतर असताना मी गाडीचं हॉर्न चालू केले आणि गाडी वाजवले हॉर्न, तर त्यांचं काम आहे ना गाडी
एखाद्या गरीबाला नका टांगू.
तुमची गाडी थांबली, तुमची गाडी थांबली त्यावेळेस ती गाडी कुठे होती?
घासणं. थांबल्याला गाडीला घासले त्यांनी.
तिथं होते गाडी, तिथं होते.
त्या तिकडे होती तिथं त्यांनी सरळ फास्ट गाडी आणली.
होते का?
हो हा, बघा तुम्ही गाडी पुढे गेली का नाही?
सीसीटीव्ही मध्ये बघा सर, होतं बघा. मी गाडी पुढे आली आणि थांबल्यानंतर मी गाडी पुढे घेतली आणि यांनी गाडी गाडी पुढे सोडलेली गाडी आहे.
गाडी खोटं बोलू नका, खोटं बोलू नका.
खोटं बोलतच नाही मी, खोटं बोलत नाही.
किती खोटं बोलताय? गरीब घरचे माणसं खोटं बोलत नसते.
अहो खोटं बोलतच नाही मी, तर खोटंच बोलत नाही.
खोटं बोलू नका. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे, मला पण माहिती आहे.
कुणाला माणसं इथं कोण बोलत पब्लिक होतं त्यांना.
खोटं बोलू नका.
आहेत का?
आणि मी कुणाला ड्रायव्हरला वगैरे हात लावलेला नाही.
ती मारलं म्हणतो की ड्रायव्हर लय
अरे कोण मारला नाही?
त्याला मारला मी मारलंच नाहीये.
मारलं म्हणतंय.
मी मी मारलं नाही.
असं म्हणू नका तुम्ही, मारलंय त्या गरीबाला,
मी मारलंय का?
बरं
हा,
ऐका,
मारलंय तुम्ही.
मी मारलंय का?
आता मॅडम ट्रॅफिक जाम झालंय, आता काय करणार आहेत तुम्ही?
पोलीस आले काय करते ते करते. पोलीस पोलीस स्टेशनला या बोला तिथं.
आता ते अंमलदार बोलायला ट्रॅफिकचे, ते बघतील काय करायचं, कारण माझी चूक नाहीये.
आरोप पार्टीची गाडी आहे,
पंचनामा करणार आहेत का?
त्यांनी सीसीटीव्ही बघणार आहे.
आरोप पार्टीची गाडी आहे. काय इकडे हे नाही, काय नाही, आरोपींना काय झालं गेलं कोण जबाबदार आहे सांगा बरं.
कुठं कोर्टात चालले?
कोर्टात आली गाडी.
कोर्टात चाललेले ते गडबडीनं चालले.
मी पण गरीब घरची मुलगी आहे, मला पण खर्च माझ्या पगारातनं
अहो ताई, तुम्ही गडबडीनं चाललाय,
मी काय म्हणतोय
देत नाही. मला माझी माझी सेफ करणार.
लक्षात येत आहे आमच्या.
मी काय म्हणतोय आता हे ट्रॅफिक जाम झालंय त्यासाठी काय करणार आहेत
माझी चूक नाहीये.
आले आले साहेब, पोलीस स्टेशनची गाडी आली
पोलीस आले ते बघतील.
त्याने न्याय नाही करायला उभा देत बाबा.
आहे की पोलीस स्टेशनची आहे.
ओ सर, मी गाडी जाग्यावर थांबवलेली कॉर्नरला. त्यांनी पुढे आणून यांची गाडी मागं घातली.
त्याने कसंच गाडी घेताय?
मी हॉर्न पण दिलाय
याला इकडे वळायचं होतं.
तुम्ही? सरका बाजू,
आणि त्यांनी आधी इंडिकेटर पण लावलेलं नव्हतं, आता इंडिकेटर लावलंय.
तुमचा काय संबंध आहे म्हणते मला.
जागावर थांबवलेल्या गाडीला घासवली ह्यांनी गाडी.
याला जायचं होतं इकडल्या साईडला.
मांडले गाडी.
ड्रायव्हर तुम्ही आहे का?
ए होय, त्यांना गाडी काढा की म्हणून दोघांना.
थांबा, हे करू ना, घेऊन काढू सरका जरा एकदा बघा.
थांबा थांबा
आणि गाडी सर सरळ उभी नाहीये, तिकडून येऊन अशी चालली गाडी अशी माग. त्यांना माहित आहे त्यांची गाडी मोठी आहे, तर त्यांचं काम आहे ना मागं बघायचं.
आमच्याकडे घरची गाडी आहे का सांगा तुम्ही, समजून घ्या.
थांबवलेल्या गाडीला
सर का सर सर पाठीमागे
आम्ही रॉंग असलो असतो तर गाडी अशी आली
थोडं साईडला या, गाडी मागे.
जा सर का.
दादा.
ए, सरकार जरा सरकार.
हा.
नाही नाही, कॅमेरा आहे इथं, कॅमेरा बघू.
ड्रायव्हरचा काही संबंध नाही. ड्रायव्हरला मारलंय मी. ड्रायव्हरला मारलंय.
बोला बोला.
हा, ड्रायव्हरला मारलंय त्यांनी. त्यांची चूक नाही. पाठीमागं धडक दिली. कुठं धडक दिली बघा. पाठीमागच्या टायरला धडक दिली. हा.
बरोबर आहे.
हा, ड्रायव्हरला मारायचा संबंध नाही. खोटं बोलतोय.
नाही अहो, कसं पोलीस स्टेशनचं पाहिजे नाही ना. सरकारी सरकारी मॅटर आहे हे. आरोपी आहेत मध्ये. उद्या तुम्हीच म्हणला असता, तुम्ही निष्काळजीपणाने गाडी चालला, आरोपी तर माहीत झालं, कोण जबाबदार आहे?
पण नाही, त्याला मारहाण केली तुम्ही.
हा, मग असं नाही, मध्ये आरोपी आहेत, लेडीज आरोपी आहेत. मग उद्या काय झालं तर कोण जबाबदार आहे?
नाही, असू द्या ना.
बोलतो, लाईनवर लाईनवर गाडी चालवतोय.
मग अहो, पण आरोपीला काय झालं तर कोण जबाबदार आहे सांगा.
ते झालं, पण तुमची गाडी मागच्या बाजूला डॅश झाली, त्याला मारहाण केली तुम्ही.
चूक असल्यावर कोणच बोलत नाही.
मग हो आरोपी आहेत, म्हणजे लेडीज आरोपी आहेत. काय झालं?